धारदार तलवार बेकायदेशीरपणे जवळ बाळगून गावात दहशत निर्माण करणाऱ्या वैभव श्रीकांत सपाटे वय एकोणतीस राहणार रुई छत्तीशी तालुका नगर या तरुणाला नगर तालुका पोलिसांच्या पथकाने रुई छत्तीशी गावात जेरबंद केले. त्याच्याकडून एक तलवार जप्त करण्यात आली आहे. नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना रुई छत्तीशी गावामध्ये शिवतेज पान शॉप येथे एक इसम अवैधरित्या तलवार बाळगत असून गावात दहशत निर्माण करत आहे अशी गोपनीय माहिती मिळाली. ही माहिती मिळताच त्यांनी सदर ठिकाणी जाऊन कारवाई करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल संभाजी बोराडे, राजू खेडकर, सागर मिसाळ यांचे पथक पाठवले. या पथकाने सदर पान शॉपची दोन पंचांसमक्ष झडती घेतली असता टपरीत एक लोखंडी तलवार आढळून आली. ती पोलिसांनी जप्त करत नगर तालुका पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल संभाजी बोराडे यांच्या फिर्यादीवरून वैभव सपाटे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.